वैद्यकीय अभ्यासक्रमात झालेल्या बदलाला अनुसरून लातूर MIT वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर आनंद रेड्डी यांच्या शरीररचनाशास्त्रात या नाविन्यपूर्ण पुस्तकाचे प्रकाशन भाजपा नेते तथा कार्यकारी संचालक आमदार रमेश अप्पा कराड यांच्या शुभहस्ते शनिवारी प्रकाशन करण्यात आले. हे पुस्तक MBBSच्या विद्यार्थ्यांबरोबरच डेंटल, आयुर्वेदिक तसेच फिजिओथेरपीच्या पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणारे आहे. लातूर येथील MIT वैद्यकीय महाविद्यालयात शरीररचनाशास्त्र विभागात सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर आनंद जगन्नाथ रेड्डी यांनी शरीररचनाशास्त्रात एक नाविन्यपूर्ण पुस्तक लिहिले आहे. वैद्यकीय शिक्षण क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रथम क्रमांकाची असलेल्या एल्सेवायर कंपनीने सदरील पुस्तक प्रकाशित केले. पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणारे पुस्तकाचे प्रकाशन भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते झाले. यावेळी MIT वैद्यकीय महाविद्यालयाचे शैक्षणिक संचालक डॉक्टर चंद्रकांत शिरोळे, उपअधिष्ठाता डॉक्टर BS नागोबा, शैक्षणिक आणि प्रशासकीय संचालक डॉक्टर सरिता मंत्री, लेखक डॉक्टर आनंद रेड्डी, डॉक्टर मुकुंद भिसे, डॉक्टर सचिन भावठाणकर, डॉक्टर पठाण, डॉक्टर महेश उगले यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर डॉक्टरांकडून त्यांचे कौतुक होत आहे. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.